शिवसेना ठाकरे गटात अंतर्गत वाद उफळला एरंडोलच्या पदाधिकाऱ्यांचं धरणगावच्या मान्यवरांचा भाजपात प्रवेश तर जिल्हा संघटक गजानन मालपुरे यांच्या पदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या अद्वितीय नेतृत्वामुळे प्रभावित होऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील कार्यकर्ते आपल्या भाजपा परिवारात प्रवेश करतात महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात एरंडोल विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार भगवान आसाराम महाजन एरंडोल नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना उबाटा गटाचे उपजिल्हाप्रमुख दशरथ बुधा महाजन उपजिल्हा संघटक राजेंद्र दोधू चौधरी यांच्यासह एकूण सत्तर सामाजिक का आणि राजकीय कार्यकर्त्यांनी भाजपा परिवारात प्रवेश केला यामध्ये शिवसेना उपाटा गट शिवसेना शिंदे गट आदी पक्षांचे आजी माजी पदाधिकारी युवा कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सा समावेश आहे जळगाव शिवसेना ठाकरे गटातील अंतर्गत वाद उफाळून येत चवाठ्यावर आलाय एरंडोलमधील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर था। ठाकरे गट मोठ्या धक्क्यातून सावरत नाही तो जिल्हा संघटक गजानन मालपुरे उद्योजक खुपचंद साहित्य यांनी संपर्क प्रमुख संजय सावंत यांच्यावर गंभीर आरोप केल्यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा वाद ठाकरे गटासाठी धोक्याचा इशारा मांडला जातोय विधानसभेच्या निवडणुकीत बंडखोरी करणाऱ्या कुलभूषण पाटील यांना जिल्हाप्रमुखपद दिल्यामुळे गजानन मालपुरे संपर्क प्रमुख संजय सावंत यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे उद्योजक खूपचंद साहित्य कमालीचे नाराज झाले याआधीही तत्कालीन जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे यांनी संजय सावंत यांच्यावर आरोप करत पक्ष सोडला होता आता मालपुरे आणि उद्योजक खूपचंद साहित्य यांनीही सावंत यांच्यावर आरोप केल्यानं पक्षात उभी फूट पडल्याचं स्पष्ट झालंय तर व्यक्तिगत विषयासाठी पक्ष सोडताना आपल्यावर टीका केली जात असल्याचं संजय सावंत यांचं म्हणणं आहे हो तुम्ही सोडचिठ्ठी दिलेली आहे काय सांगणार मी पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली नाही मी पक्षाला राजीनामा पाठवलेला आहे तो कशासाठी पाठवला आहे की इथे जे वातावरण आहे ज्यांच्या खांद्यावर पक्षप्रमुखांनी विश्वासाने मान टाकलेली आहे ते पक्षप्रमुखांची मान कापतायत ते पक्षाचं कुठेतरी खच्चीकरण करत आहे पक्षाचं कुठेतरी नुकसान करत आहे याची आज एक्केचाळीस वर्षापासून आमची पक्षाची नाड आहे आणि ती नाड असलेली कुठेतरी तोडण्याचा प्रयत्न करतात संजय सावंतांना सावंतांना जळगावला जे पाठवलेलं आहे ते पक्षवाढीसाठी पाठवलेलं आहे असेल असा मी समजतो पण ते आल्यापासून ए सी हॉटेलमध्ये पक्ष चालवतात आणि तिथून त्यांना पाहिजे ते सगळे धंदे करतात आणि त्यांना असं वाटतं की मी करेल ती पूर्व दिशा ही पक्षप्रमुखांच्या कुठेतरी निज नजरेत आली पाहिजे की पक्षप्रमुखांना कळलं पाहिजे की खाल्ले खालच्या कार्यकर्त्याचं मत काय खालच्या कार्यकर्त्याला काय वेदना होत आहेत हे कळलं पाहिजे म्हणून माझा हा लढा आहे आज एका गजानन मालपुरेचा पक्ष म्हणून बळी गेला तरी चालेल पण माझ्यासारखे जे असंख्य शिवसैनिक आहे त्यांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे त्यांची कुठेतरी दाद पुकार हुंकार ऐकली गेली पाहिजे म्हणून माझा हा लढा आहे जिल्हा प्रमुख पदाची जी निवडणूक पार पडली त्या निवडणुकीमध्ये तुमचंही नाव चर्चेत होतं तुमच्याऐवजी दुसऱ्याच्या काळात ती माळ पडली की ही नाराजी आहे का हे पहा पक्षाचा हा विषय राहतो की कोणाला पद द्यायचा त्यामुळे पक्ष दहा लोकं मागतात एकाला पद देतात त्यामुळे नाराजी असण्याचं कारण नाही पण त्याचे जे काही निकस लावले गेले आणि आम्हाला नाशिकला बोलवून जे आम्हाला विचारलं गेलं आणि विचारल्या गेल्यानंतर जे पहिले ठरलेलं होतं तेच जर होत असेल तर मग आमचं नुकसान का करता आम्हाला नुसतं चॉकलेट का दाखवता आमचा बळी का घेतात हे अंधारात का ठेवतात हे आमचं दुःख आहे आणि ते माझ्यासारखे असंख्य सु शिवसैनिकांचं दुःख आहे म्हणून हे मी मांडण्याचा प्रयत्न करतात लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीत पण पक्षाला या ठिकाणी अपयश आलं त्यानंतर सातत्याने आता तुम्ही पण राजीनामा तुमच्या पदाचा पाठवलेला आहे असे अनेक पदाधिकारी पक्षाला सोडून गेले तरी वरिष्ठांच्या लक्षात ही बाब येत नाही का असं आहे वरिष्ठांना काय गुमराह केलं जातं तेच आम्हाला कळत नाही आहे की ज्या पद्धतीने हे वरिष्ठांना सांगतायत आणि त्यांना पाहिजे ते सगळं करून घेत आहेत त्यामुळे पक्षाची वाताहत होते एकोणावीसशे चौऱ्याऐंशीपासूनचा शिवसैनिक आहे आणि एकोणावीसशे चौऱ्याऐंशीचा शिवसैनिक म्हटल्यावर आज मला एक्केचाळीस वर्ष झाले आणि अशी परिस्थिती पक्षावर दोन तीन वेळा आली की जेव्हा नारायण राणे सोडून गेले राजसाहेब गेले त्याच्यानंतर आता शिंदे गेले पण जेव्हा राजसाहेबांनी शिवसेना सोडली होती तेव्हा पक्षप्रमुख शिवसेनाप्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी साथ दिली होती या चिमणी पाखरांना परत फिरा मग तशी साथ दिलेली पक्षप्रमुखांनी होती तर आज हे कालचे जे नेते आहेत त्यांना द्यायला काय हरकत आहे ते देत नाही हा गेला की म्हणता पालापाचोळा गेला तो गेला गद्दार गेला तो गेला घाण गेली अरे पण तुम्ही असं बोलून जो कुंपणावर शिवसैनिक बिचारा बसलेला आहे त्याला तुम्ही सांगता तू एक आत्ताच नाही चालता हो ही कुठली पद्धत आहे ही संघटना चालवायची पद्धत आहे का ही हे दुःख आहे कारण साहेब जो शिवसैनिक एकोणचाळीस वर्ष चाळीस एक्केचाळीस वर्ष स्वतःचं घर जाळून पोरांना बाळांना इकडे ठेवून शिवसेनेशी एकनिष्ठ राहतो आणि त्याच्यावर जेव्हा पक्ष सोडायची वेळ येते एखादी माणसाचं लग्न झाल्यावर तो आठ दिवस त्या बायकोबरोबर राहिला आणि नवव्या दिवशी त्याला फारकत घ्यायची वेळ आली त्याला वेदना होतात आम्ही तर एक्केचाळीस वर्ष या संघटनेबरोबर काम केलेलं आहे आणि तेव्हा आम्हाला राजीनामा द्यावा लागतो आहे असं म्हणतो तर आम्हाला वेदना होत नसतील का पण या वेदना कोणीतरी ऐकून घ्यायला पाहिजे आमच्या भावना कोणीतरी समजून घेतल्या पाहिजेत आणि माझा जरी बळी गेला तरी चालेल पण माझ्यासारख्या असंख्य शिवसैनिकांना न्याय भेटला पाहिजे त्यांचं कोणीतरी म्हणणं ऐकलं पाहिजे हीच माझी मागणी आहे आणि मी आपण स्वतः माझ्याबरोबर फिरलात मी जळगाव जिल्ह्यातल्या ले प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावात पोच गेलेलो आहे आणि तुम्ही त्याचे साक्षीदार आहात मग गावागावात गेल्यानंतर तिथून शिवसेनांना शिवसैनिकांना भेटलो आहे लोकांना भेटलो आहे मग कसं म्हणता येईल की बाबा हॉटेलमधनं मक्ष आलो होतो आता गेले कित्येक वर्ष ते माझ्यासोबत आहेत त्यांना एका रात्रीत कसं कळलं की मी व्यापारी झालो हेच मला कळत नाही जाताना काहीतरी आरोप करायचे आणि सांगायचं की व्यापारी संपर्क प्रमुख म्हणून कदाचित त्यांना काय साक्षातार घडलं त्यांना माहिती एक लक्षात घ्या पक्षाला गळती लागलेली आहे असं आपण म्हणताय गळती लागलं म्हणजे नक्की काय झालं जे आज तुम्ही गेले म्हणून सांगता त्यांनी या जळगाव जळगाव जिल्ह्यामध्ये कुठला गड असं राखून ठेवला आहे की ज्याच्यामुळे पक्षाला नुकसान होणार आहे कुठल्या निवडणुकीमध्ये त्यांनी लीड घेऊन तो शिवसेनेचा बालेकिल्ला राखून ठेवला आहे मी कोणाचं नाव घेणार नाही पण ज्यांच्यामुळे तुम्ही आज मला प्रश्न विचारताय त्यांनी कुठला गड राखून ठेवला ते मला सांगा शिवसेनेच्या ज्या बैठका झाल्या त्या बैठकामध्ये सगळ्यांना विचारणा झाली सगळ्यांना बोलवण्यात आलं मान्य उद्धवजींकडे बैठक झाली जिल्ह्यातली सगळी लोक होती त्याच्यानंतर नाशिकला एक बैठक झाली सगळ्या पदाधिकाऱ्यांना बैठ बोलवलं होतं त्यांचा जो आरोप आहे की बंडखोर बंडखोरी गेलेल्या व्यक्तीला जिल्हा प्रमुखात दिलं तर त्या बैठकीत ज्यावेळेला पक्षाने नाशिकला बैठक बोलवली होती त्या बैठकीत हे सर्व उपस्थित होते सर्वांच्या बाबतीत विचारणा केली कोणाकोणाला जिल्हा प्रमुख व्हायचा आहे त्यावेळेला कुलभूषण पाटीलसुद्धा तिथे उपस्थित होते जर तुमचा आक्षेप होता की त्यांनी बंडखोरी केली तर पक्ष नेतृत्वासमोर त्यांनी बोलायला हवं होतं की साहेब या बैठकीमध्ये कुलभूषण पाटील यांनी मागच्या विधानसभेमध्ये अशी बै ही केलेली आहे त्याच्यामुळे त्यांना बैठकीतनं बाहेर थांबवून आपण बैठक करू त्यावेळेला तुमचा विरोध नव्हता त्यावेळेला इतरांबरोबर तुम्हीसुद्धा इच्छुक होतात आणि मग पक्षनेतृत्वाने जर एखादी घोषणा केली त्यांना हे केलं त्यावेळेला तुमचा आक्षेप कसा असू शकतो तुमचा आक्षेप जर पूर्वी होता म्हणून तुम्हाला जिल्हाप्रमुख पद मिळालं नाही म्हणून तुमची नाराजी येते जा जा आगे जो आगे जो आगे। एक लक्षात घ्या माझ्या ठिकाण गेले खूपशा साहित्य तुम्ही व्हिडिओ बघितला असेल खूपच्या साहित्याचे व्हिडिओ ह्या जिल्ह्यात भरपूर गाजलेले त्याच्या व्हिडिओवर न बोललेलं बरं त्याचा व्हिडिओ वेगळा विषय तो काय राजकारणातला विषय नाही आणि तो शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून कुठे नाही आहे त्याच्यावर बोल न बोललेलं बरं आहे आता या इथे एखादा पदाधिकारी नियुक्त करताना संपूर्ण महाराष्ट्रात जी पद्धत नसेल ती पद्धत इथे आहे की एक पदाधिकारी जाहीर करत असेल तर त्याच्यावरती जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख उपजिल्हा प्रमुख सोबत त्या विधानसभेचा संपर्क प्रमुख जो असेल या चौघांची स्वाक्षरी असल्यानंतर त्या पदाधिकारीची नियुक्ती होते एवढं ओपन ट्रान्सपरंट काम असताना एकाधिकारी सही कशाला म्हणणार तुम्ही या जिल्ह्यात ज्या ज्या नेमणुका झालेल्या आहेत त्या सगळ्या नेमणुका जर आपण पत्र पाहिलं असेल तर जिल्हा पत्रा प्रमुखाच्या पत्रावर उपजिल्हाप्रमुख प्रमुख स विधानसभा संपर्क प्रमुख सगळ्यांच्या सह्या झाल्यानंतर आणि सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघांची सही झाल्यानंतरच त्या पदाधिकाऱ्यांची यादी जाहीर जा होते मग हे सगळं होत असताना तुम्ही एकाधिकारशाही कशाला वळाल आरोप करणं फार सोपं आहे काम करणं फार कठीण आहे अशा परिस्थितीतून काम करणं आणि त्याच्यानंतर आरोपाला घाबरून आपल्याला चालणार नाही ज्याला जायचं असतं तो जातो ज्या माणसाला उद्धवजीने म्हणजे स्वतः मातोश्रीने दोनदा फोन केल्यानंतर सुद्धा तो सोशल मीडियामध्ये आपलं पत्र व्हायरल करतो तर त्याच्याबद्दल मी काय बोलणं चुकीचं आहे गद्दारों को पद देना मां बगला मुखी माता का मुझे वरदान है गद्दारों को देते हो पद तुम्हारी आज दिख गई न हद जब सात साल से मेरे होटल में आते थे पीए के लिए एक रूम होना कार्य करते के लिए दूसरा रूम होना पत्रकार आ गए तो तीसरा रूम होना तो आज खुद के लिए चौथा रूम होना तो आज रॉयल प्लेस में आपने चार रूम क्यों नहीं बुक किए क्या कार्यकर्ते मर गए क्या आपके पीएस सड़ गए कद्दार आपने कुलभूषण को जो लिया ना इस शहर में इसके लिए मुझे नफरत आ गई है ऐसी शिवसेना से जब ऐसे गद्दारों को तुम लेते हो कुलभूषण जैसे लोगों को तो हम जैसे लोगों ने आपसे रहना है क्यों लोकनायक न्यूज